गेल्या काही दिवसातल्या बातम्या तुम्हाला सांगतो. दुर्गाडी किल्ल्याची जागा ही शासनाच्या मालकीची आहे याच्यावरती शिक्कामोर्तब करत कल्याणच्या दिवाणी न्यायालयाचे न्यायाधीश AS Lanjewar यांनी दुर्गाडी किल्ल्यावरील मजलिस ए मुशायरा या संघटनेचा मालकी हक्काचा दावा फेटाळला. दुसरी बातमी आहे, अलाहाबाद उच्च न्यायालयाचे न्यायाधीश शेखर कुमार यादव म्हणाले होते की देशात राहणाऱ्या बहुसंख्य लोकांच्या इच्छेनुसार हिंदुस्थान चालेल आणि असं म्हणण्यास मला कोणताही संकोच वाटत नाही. तिसरी बातमी आहे, बदायूं येथील शमशीशाही मशिदीच्या ठिकाणी नीलकंठ महादेवाचं मंदिर असल्याचा दावा केलेला आहे आणि या प्रकरणात हिंदू जो गट आहे त्यांनी कोर्टामध्ये याचिका सुद्धा दाखल केलेली आहे. चौथी बातमी आहे, अजमेर दर्ग्याच्या ठिकाणी शिवमंदिर असल्याचा दावा करणारी एक याचिका कोर्टामध्ये दाखल करण्यात आलेली आहे आणि कोर्टाने ही याचिका स्वीकारलेली आहे. अशाच पद्धतीच्या काही याचिका, अशाच पद्धतीच्या काही बातम्या गेल्या काही महिन्यांपासून आपण वर्तमानपत्रामध्ये बघितलेल्या असतील. यासोबतच काल सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रार्थनास्थळ कायदा 1991, Places of Worship Act 1991 याच्या विरोधात दाखल झालेल्या याचिकांवरती सुनावणी झाली. जोपर्यंत या याचिकेवरती सुनावणी होत नाही तोपर्यंत देशामध्ये अशा प्रकारचा कोणताही नवा खटला, नवी केस दाखल होणार नाही. तसंच या प्रकरणाशी संबंधित कोणताही आदेश देण्यास किंवा सर्वेक्षण करण्याची परवानगी देण्यास सर्वोच्च न्यायालयाने मनाई केलेली आहे, जो अशा प्रकारच्या याचिका दाखल करणाऱ्या गटाला धक्का आहे असं मानलं जातंय. आता हा संपूर्ण विषय काय आहे ते समजून घेऊयात आणि या सर्व याचिकांच्या केंद्रस्थानी असलेला प्रार्थनास्थळ कायदा नेमका आहे काय याची सुद्धा माहिती घेऊयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. नुकताच उत्तर प्रदेशच्या संभलमध्ये असाच पद्धतीचा एक वाद निर्माण झालेला होता. स्थानिक न्यायालयानं जामा मशिदीचं सर्वेक्षण करण्याचे आदेश दिले होते. पाहणी करण्यासाठी प्रशासनाचं पथक सुद्धा गेलेलं होतं. यावेळेस काही अफवांमुळे हिंसाचार झाला आणि याच्यामध्ये 4 जणांचा मृत्यू झाला होता. या पार्श्वभूमीवरती सुप्रीम कोर्टाने दिलेला आदेश हा फार महत्त्वाचा आहे. आता सर्वोच्च न्यायालयामध्ये नेमकी कोणती सुनावणी सुरू होती हे सर्वप्रथम आपण बघूयात. प्रार्थनास्थळ कायदा विशेष तरतुदी 1991 मधील काही तरतुदींना आव्हान देणाऱ्या जनहित याचिकांवरती सर्वोच्च न्यायालयावरती सुनावणी सुरू झाली होती. CPIM, Indian Muslim League, Rashtrawadi Congress Sharad Pawar, RJD MP Manoj Kumar Jha यांच्यासह 6 पक्षांनी या कायद्याविरोधात याचिका दाखल केलेली आहे. त्याच्यावरती सरन्यायाधीश संजीव खन्ना, न्यायमूर्ती PV Sanjay Kumar आणि न्यायमूर्ती KV Viswanathan यांच्या विशेष खंडपीठासमोर सुनावणी सुरू आहे. जोपर्यंत आम्ही सुनावणी घेत नाही आणि प्रकरण निकाली काढत नाही तोपर्यंत मंदिर आणि मशिदी संबंधी नवीन खटला दाखल करता येणार नाही असं खंडपीठानं स्पष्ट केलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयानं या प्रकरणाच्या पुढील सुनावणीची तारीख सुद्धा निश्चित केलेली असून तोपर्यंत परिस्थिती जैसे थे ठेवण्याचे त्यांनी आदेश दिलेले आहेत.
वाराणसीतील ज्ञानवापी, मथुरेतील शाही ईदगाह मशीद आणि संभल येथील शाही जामा मशीद यांसारख्या 10 मशिदीच्या मूळ स्वरूपाची खात्री करण्यासाठी सर्वेक्षणाची मागणी करणाऱ्या विविध हिंदू पक्षांनी दाखल केलेल्या सुमारे 18 खटल्यांची कार्यवाही आता सुप्रीम कोर्टाच्या या आदेशानुसार थांबवण्यात आलेली आहे. सदर प्रकरण न्यायालयामध्ये प्रलंबित असल्यानं न्यायालयाचा पुढील आदेश येईपर्यंत कोणताही नवीन खटला दाखल सुद्धा केला जाणार नाही असं सुद्धा खंडपीठानं स्पष्ट केलेलं आहे. मग आता प्रश्न असा पडतो की ज्या पेंडिंग केसेस आहेत त्याचं नेमकं होणार काय? तर नवीन खटला जरी दाखल होणार नसला तरी सुद्धा प्रलंबित जी प्रकरणं आहेत, प्रलंबित ज्या केसेस आहेत त्यांची सुनावणी सुरूच राहणार असल्याचं कोर्टानं स्पष्ट केलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे कनिष्ठ न्यायालयाला कोणत्याही पद्धतीचा प्रभावी किंवा अंतिम आदेश न देण्याच्या सूचना सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या आहेत. यासोबतच सर्व प्रकारच्या सर्वेवरती सुद्धा त्यांनी बंदी घातलेली आहे आणि यापुढे सुनावणी होईपर्यंत सर्वे संदर्भातले नवीन आदेश सुद्धा दिले जाणार नाहीयेत. म्हणजे मगाशी आपण जे बघितलं, स्थानिक न्यायालयानं जामा मशिदी संदर्भात सर्वेक्षण करण्याचे जे आदेश दिलेले होते तशा पद्धतीचे आदेश आता जोपर्यंत सुप्रीम कोर्ट या खटल्याची अंतिम सुनावणी घेत नाही तोपर्यंत करता येणार नाहीये. याचिकेमध्ये नेमकी मागणी काय करण्यात आलेली आहे ते सुद्धा सांगतो. सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलेल्या याचिकेमध्ये प्रार्थनास्थळ कायदा 1991 कलम 2, 3 आणि 4 रद्द करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. याचिकाकर्त्यांचं म्हणणं असं आहे की ही तिन्ही कलमं संविधानाच्या कलम 14, 15, 21, 25, 26 आणि 29 याचं उल्लंघन करतात. आता हे जे कलमं आहेत 14, 15, 21, 25, 26 आणि 29 ही मूलभूत अधिकाराशी संबंधित अशी कलमं आहेत. याचिकाकर्त्यांच्या म्हणण्यानुसार या कायद्यामध्ये जी त्यांनी कलमं सांगितलेली आहेत ही संविधानाची मूळ भावना आणि प्रस्तावनेच्या विरोधात आहेत. यामध्ये मांडलेल्या विविध कारणांपैकी एकामध्ये असं सुद्धा म्हटलेलं आहे की ही तरतूद कोणतीही व्यक्ती आणि धार्मिक समूहाच्या प्रार्थना स्थळाच्या परत मिळवण्याच्या न्यायालयीन प्रक्रियेचा अधिकार सुद्धा हिसकावून घेतं. सरन्यायाधीश संजीव खन्ना म्हणाले आहेत की आम्ही हा आदेश जो देतोय तो सामाजिक एकोपा आणि शांतता टिकून राहावी या उद्देशाने देत आहोत. सुनावणी दरम्यान एखाद्या नव्या खटल्यामुळे वाद वाढू शकतो. 2020 मध्ये वकील अश्विनी उपाध्याय यांनी या संदर्भात एक याचिका दाखल केलेली होती. कोणत्याही धार्मिक स्थळाला जुन्या स्वरूपात परत आणण्यापासून रोखणाऱ्या प्रार्थनास्थळ कायद्यातील त्या तरतुदी रद्द करण्याची मागणी उपाध्याय यांनी त्यांच्या याचिकेमध्ये केलेली होती. या याचिकेवरती 2021 मध्ये सुप्रीम कोर्टानं केंद्राकडे उत्तर मागितलं होतं. याच्यानंतर याच कायद्याला आव्हान देत इतर अनेक याचिका सुद्धा सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करण्यात आल्या होत्या. याचिकाकर्त्यांचं म्हणणं आहे की हा जो कायदा आहे हिंदू, बौद्ध, जैन आणि शिखांना त्यांच्या धार्मिक स्थळांच्या पुनर्स्थापनेचा अधिकार जो देण्यात आलेला आहे तो संपुष्टात आणतो. यासोबतच हा कायदा कायम ठेवण्यासाठी Jamiat Ulema Hind, Indian Union Muslim League आणि अनेक राजकीय पक्षांनी सुद्धा हस्तक्षेप याचिका दाखल केलेल्या आहेत. देशातील विविध हिंदू संघटनांनी आणि नागरिकांनी अनेक मंदिरांवरती मशिदी बांधल्याचे दावे करत 1991च्या प्रार्थनास्थळ कायद्याला विरोध करणाऱ्या याचिका सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केल्या आहेत. यासोबतच जिथं जिथं शक्य आहे तिथं त्यांनी त्या दाखल केलेल्या आहेत. या याचिकेमध्ये असा युक्तिवाद करण्यात आलेला आहे की या कायद्यामुळं प्रार्थनास्थळांवरती पुन्हा हक्क सांगण्याचा हिंदू, जैन, बौद्ध आणि शिखांचा घटनात्मक अधिकार जो आहे त्याचं उल्लंघन होते. अजून एक मुद्दा या निमित्ताने समोर आलेला आहे, तो म्हणजे माजी खासदार सुब्रमण्यम स्वामी यांनी न्यायालयाकडे या कायद्यातील काही तरतुदी रीड डाऊन करण्याची मागणी केलेली आहे, ज्याच्यामुळे हिंदूंना वाराणसीतील ज्ञानवापी मशीद, मथुरेतील शाही ईदगाह मशीद यांसारख्या वादग्रस्त जागेवरती दावा सांगता येऊ शकतो. रीड डाऊनचा अर्थ असा आहे की कायद्यातील काही भागाचा प्रभाव कमी करण्यासाठी त्याची व्याख्या बदलणं होय. मात्र उपाध्याय यांनी या रीड डाऊनला विरोध केलेला आहे आणि त्यांच्या मते हा कायदाच असंवैधानिक असून रीड डाऊन करण्याचा प्रश्नच येत नाही. आता सातत्याने प्रार्थनास्थळ कायदा 1991 याचा उल्लेख होतोय, तर हा कायदा नेमका आहे काय? तर 1990 मध्ये राम मंदिर आंदोलन हे अगदी पीक पॉइंटवरती होतं. राम मंदिराच्या आंदोलनाचा वाढत्या प्रभावामुळे अयोध्येसह इतरही अनेक मंदिरं आणि मशिदीवरून वाद निर्माण व्हायला लागले होते आणि या वादांना कुठेतरी जाऊन थांबवण्यासाठी, पूर्णविराम देण्यासाठी त्यावेळच्या नरसिंहराव सरकारनं हा कायदा आणला होता. या कायद्यानुसार 15 ऑगस्ट 1947 पूर्वी अस्तित्वात असलेल्या कोणत्याही धर्म किंवा प्रार्थना स्थळाला इतर धर्मातील प्रार्थना स्थळामध्ये बदलता येणार नाही. जर असं करण्याचा कोणी प्रयत्न केला तर 1 ते 3 वर्षाचा तुरुंगवास आणि दंड सुद्धा आकारला जाईल. अयोध्येचं प्रकरण त्याच्या वेळेस कोर्टामध्ये होतं, त्याच्यामुळे हे प्रकरण जे आहे ते या कायद्यापासून दूर ठेवण्यात आलेलं होतं. आता हा जो प्रार्थना स्थळ कायदा आहे 1991चा, त्याच्यातील कलम 2 असं म्हणतं की जर 15 ऑगस्ट 1947 रोजी अस्तित्वात असलेल्या कोणत्याही धार्मिक स्थळामध्ये बदल करण्यासंबंधी कोणतीही याचिका किंवा कार्यवाही कोणत्याही कोर्टामध्ये, न्यायाधिकरणामध्ये किंवा इतर प्राधिकरणामध्ये प्रलंबित असेल तर ती बंद केली जाईल. याच्यातलं कलम 3 असं म्हणतं की कोणत्याही प्रार्थना स्थळाला इतर धर्मात अंशतः किंवा पूर्णतः बदलण्यास बंदी असेल. तसंच कलम 3 मुळे कोणत्याही धर्माच्या प्रार्थना स्थळाला अंशतः दुसऱ्या धर्माच्या प्रार्थना स्थळामध्ये बदलण्यास किंवा एकाच धर्माच्या दुसऱ्या पंथामध्ये बदलण्यावरही बंदी आहे. कलम 4(1 असं सांगतं की 15 ऑगस्ट 1947 रोजी कोणत्याही प्रार्थना स्थळाचं जे स्थान होतं तसंच कायम ठेवावं लागेल. आणि कलम 4(2 असं सांगतं की याच तरतुदी त्या खटल्यांवर, अपिलांवर आणि कायदेशीर कार्यवाहीला थांबवण्याचा प्रयत्न करेल जी आधीच प्रलंबित आहे.
तसंच हे कलम या संदर्भातील कोणतेही नवीन खटले दाखल करण्यावरतीही बंदी आणतं. याच कायद्यातील कलम 5 असं म्हणतं की हा कायदा राम जन्मभूमीच्या खटल्यासाठी लागू होणार नाही. आता ही जी कलमं आहेत याच्यावरतीच नेमका वाद आहे आणि कोर्टामध्ये याचिका दाखल झालेली आहे. यासोबतच हेही लक्षात घेतलं पाहिजे की या कायद्याच्या समर्थनार्थ सुद्धा अनेक याचिका दाखल करण्यात आलेल्या आहेत. म्हणजे बघा, प्रार्थना स्थळ कायद्याचं समर्थन करत सुन्नी मुस्लिम धर्मगुरूंची संघटना असलेल्या जमियत उलेमा ये हिंदनं 2020 मध्ये याचिका दाखल केलेली आहे. All India Muslim Personal Law Board, काँग्रेसचे प्रवक्ते अलोक शर्मा, RJD खासदार मनोज झा, राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड, CPM नेते प्रकाश कारत यांच्यासह अनेकांनी या कायद्याला आव्हान देणाऱ्या सर्व याचिका फेटाळण्याची मागणी करणाऱ्या याचिका दाखल केलेल्या आहेत आणि हा कायदा भारताच्या धर्मनिरपेक्ष रचनेनुसार असल्याचं सुद्धा त्यांनी त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. आता प्रार्थना स्थळाशी संबंधित महत्त्वाच्या याचिका कोणकोणत्या आहेत तर कुतुब मिनार कुवत अल मशीद जी दिल्लीमध्ये आहे, ज्ञानवापी मशीद जी वाराणसीला आहे, अजमेर शरीफ दर्गा अजमेर राजस्थान येथे, भोजशाला धार मध्य प्रदेश येथे, अटाला मशीद जौनपूर मध्य प्रदेश येथे, शाही ईदगाह मशीद मथुरा येथे, शाही जामा मशीद संभल येथे, जुम्मा मशीद बंगळूर कर्नाटक येथे आणि शम्मी जामा मशीद बदायूं उत्तर प्रदेश या सर्व महत्त्वाच्या याचिका प्रार्थना स्थळाशी संबंधित आहेत. आता वरील प्रार्थना स्थळांवर दावा करणाऱ्या याचिका ज्या आहेत हिंदू संघटनांच्या वतीनं दाखल करण्यात आलेल्या आहेत. मशिदीचं मूळ धार्मिक स्वरूप शोधण्यासाठी त्यांनी सर्वेक्षणाची मागणी या याचिकेमध्ये केलेली आहे. आता सुप्रीम कोर्टाने नुकताच जो आदेश दिलेला आहे जैसे थे ठेवायचं, तर त्याच्यामुळं भोजशाला, ज्ञानवापी, संभल यासोबतच श्रीकृष्ण जन्मभूमी यासारख्या खटल्यांवरती सुनावणी तर चालत राहील, पण अंतिम आदेश जारी करता येणार नाहीये. केंद्र सरकार जोपर्यंत आपलं उत्तर सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करत नाही तोपर्यंत सुप्रीम कोर्ट या खटल्याची कोणतीच सुनावणी सुद्धा सुरू करणार नाहीये. उत्तर आल्यानंतर ते 1989च्या कायद्याची वैधता, स्वरूप आणि त्याचं कार्यक्षेत्र तपासणार आहेत. आता बघूया केंद्र सरकार सुप्रीम कोर्टामध्ये नेमकं काय उत्तर दाखल करतं ते आणि त्या उत्तरावरती सुप्रीम कोर्ट नेमकं काय आदेश देतं ते. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.